पहिलाच बॉल अगदी, ओ my God, Borse तात्या यांचं शुभागमन इथे झालेलं आहे आणि ते तात्या म्हणून इकडे भाऊसाहेब ना, भाऊसाहेब त्यांना म्हटलं जातं. तर आता ते खऱ्या अर्थानं निश्चितच दुसऱ्या ठिकाणी आहेत आणि आज ते या स्पर्धेच्या अंतर्गत सर्कल म्हणून ते काम करतायत. खऱ्या अर्थानं गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये एवढी ताकद असते ना मित्रांनो. आणि कमाल चेंडू, कमाल चेंडू इथे पाहायला मिळतोय. अप्रतिम बॉल इथे पाहायला मिळतोय. डॉट बॉलची सांगता इथे या क्षणाला झालेली पाहायला मिळत असताना अगदी आपण पाहू शकाल एक सिंगल आलेली आहे ना अंपायर, एक सिंगल आलेली आहे. खातं ऑन झालेलं आहे, खातं ओपन झालेलं आहे. खातं खोलण्यासाठी सुद्धा शंभर रुपये लागतात. बँकेत जाताना त्यावेळेला खातं खोलण्यासाठी शंभर लागतात, आता हजार रुपये. आमच्या तर खऱ्या अर्थानं बँक सुद्धा वेगवेगळे आहेत, तर त्यामुळे प्रत्येक बँकेचं खातं फार वेगवेगळ्या पद्धतीचं असतं. हो माय गॉड, बाउंड्री लाईनच्या पलीकडे चार धावांकरिता चौकार आलाय. धमाल फटका पाहायला मिळालाय. तेच तर मेसराम भाऊसाहेब सुद्धा निश्चितच त्यांच्या सोबतीला असतात आणि काम करत असतात. तर असेच गोड व्यक्तिमत्व या स्पर्धेला जोडणं फार महत्वाचं असतं. आणि आलेल्या सर्व या तमाम मान्यवरांचं पुन्हा एकदा मी या सांशी प्रीमियर लीगच्या सायंकाळच्या सत्रामध्ये सगळ्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. काय कमाल फटका होता, काय कमाल फटका सजवलाय. पॉइंट कव्हरला जमीनला दंदन नाही करत गेला तर गुदगुल्या करत बाउंड्री लाईनच्या पलीकडे गेलाय. आले चार धावा, चौकार आलाय. कमाल फटका पहिला मिळाला. चौकाराच्या साह्यानं अगदी आपण पाहू शकाल डार्ट्स होईल, आपण पाहू शकाल महत्वाची मॅच आहे मित्रांनो. या स्पर्धेच्या अंतर्गत निश्चितच आपण पाहू शकाल जिंकणाऱ्या संघाला सोळाशे रुपयाचा कॅश प्राईज सुद्धा प्राप्त होणार आहे. हरलेला संघ, माय गॉड, कमाल फटका है, कमाल फटका. बल्लेबाज रुकने वाला नहीं है, बल्लेबाज की बल्लेबाजी इस बार चल रही है, दौड़ रही है. बॉल बाउंड्री लाईनच्या पलीकडे षटकारासाठी रवाना झालाय. चंद्रकांतजी लांगे सर या आपण शुभ मंचावरती या. खुर्च्यांची मांडणी केली गेली आहे. तर निश्चितच गोड व्यक्तिमत्व आणि ज्यांचं कार्य फार खऱ्या अर्थानं सफल असं, तर त्यांची उपस्थिती कालच्या दिवसामध्ये सुद्धा होती, आजच्या दिवसामध्ये सुद्धा राहिलेली आहे आणि त्यांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. स्कोर कार्ड एंटर झालेलं पहिलं मिळत आहे. पंधरा धावा धावफलकावरती एंटर झाली आहेत. नेक्स्ट बॉल टाकला जातोय. अजून एकदा, अजून एकदा त्यावेळेला ठोकलाय. Leg fine fine leg boundary लाईनच्या पलीकडे. What this steel project check KIA जाए, स्टील प्रोजेक्ट चेक किया जाए.
यस, फेअर डिलिव्हरी इथे पहिलं मिळते. आणि बॉलर जर थ्रो मिळाला इकडे या मैदानावरती या स्पर्धेच्या अंतर्गत एखादा बॉलर थ्रो मिळाला तर त्याला या स्पर्धेच्या अंतर्गत त्याला बॅन लावलं जाईल. या स्पर्धेच्या अंतर्गत तो शेवटच्या क्षणापर्यंत बॉलिंग टाकू शकणार नाही. ओव्हरची समाप्ती झाली आहे. एकोणावीस धावा पहिल्या षटकामध्ये कुठल्या गेल्यात. ताबडतोब बॅटिंग पहिल्या मिळाली आहे. हो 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 कॅच इथे ड्रॉप झाली आहे. अगदी एक सिंगल इथे प्राप्त होती आहे. एकूण टोटल स्कोर कार्ड आता जाऊन पोहोचलेलं पहिलं मिळतंय वीस धावा धावफलकावरती. महत्वाची मॅच आहे. बहात्तर धावांचा पाठलाग करते पिंपळणारे संघ आणि एका बाजूला राजूर बाबला. दोन दिग्गज संघांच्या माध्यमातून मॅच चालू आहे मित्रांनो. रफ अँड टफ, वार पे पलटवार, ठोसे पे ठोसा, ऍक्शन पे रिएक्शन जारी है. कोण जीतेगा पता नाही आहे. कारण म्हटलं जातं ना, क्रिकेट अनिश्चिततेनं भरभरलेलं क्रिकेटचा खेळ आहे. जर तरला महत्व दिलं जात नाही, जोपर्यंत शेवटचा बॉल पडला जात नाही तोपर्यंत कोण जिंकला याची भविष्यवाणी करणारा जन्माला आला नाही, येणार सुद्धा नाही. लॉंग ऑन बाउंड्री लाईनच्या पलीकडे ते धक्का इधर पक्का निकलता हुआ ये दुसरा षटकार. सहा धावा, सव्वीस धावा. कमाल बॅटिंग, कमाल बॅटिंग, कमाल बॅटिंग पाहायला मिळते. नेत्रदीपक बॅटिंग इथे, डोळ्याचं पारणं फेडणारा बॅटिंग इथे पाहायला मिळते. प्रेक्षक रसिकांचं मन जिंकवणारा बॅटिंग इथे पाहायला मिळते. हो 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 आणि यावेळेला कॅच ड्रॉप झाली आहे. असंच होतं प्रेशर ना, खऱ्या अर्थानं म्हटलं जातं ना, प्रेशर तुम्हाला फार तुमच्या कोमामध्ये घेऊन जातं. म्हणून म्हटलं जातं ना, जनरल वॉर्डचा पेशंट आता आयसीयू मध्ये दाखल करण्याची वेळ आलेली आहे. असंच घडलं जातं मैदानाच्या आतमध्ये. कॅच सोडलाय की मॅच सोडलाय मित्रांनो. इथे म्हटलं जातं ना, पकडा कॅच जिंका मॅच, छोडो कॅच हारो मॅच, असं सुद्धा म्हटलं जातं. इथे कॅच ड्रॉप झाली आहे. संधी आजच आहे मित्रांनो. तुम्ही भूतकाळात कसे खेळा त्याला महत्व नाही, तुम्ही भविष्यात फार छान खेळाल याला महत्व नाही, तुम्ही वर्तमान काळात कसे खेळता ना याला महत्व दिलं जातं. इथे मात्र टिपलाय कॅच, संपलाय खेळ फलंदाजाचा. Back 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 to the dugout. संध्याकाळ झालं की असंच होतं गड्यांनो. संध्याकाळ झाली ना की वातावरण दमट होतं. सूर्याचं काय, तो पूर्वेकडनं उगवणार, पश्चिमेकडे मावळणार, त्याला थोडी थांबवणार आहे. टाइम is important असतो. वेळेला फार महत्व देणं गरजेचं असतं. कोण थांबतो वेळ खोवण्यासाठी थांबत नाही, थांबतो तो ते आम्ही तुम्ही फक्त. बारा वाजला तर एक वाजो, वेळ जातो आणि निघून सुद्धा पुन्हा येतो. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने वेळेला महत्व देणं फार गरजेचं असतं.
साईड क्रॉसिंग फटका, इथे व्हाईट बॉल करार, जोरदार लाऊड अपील झाली होती. स्टील प्रोजेक्ट कडे मागणी केली गेली आहे. येस, व्हाईट बॉल आहे. रिव्ह्यू दोन्ही संघांनी गमावला. आता umpire decision, right decision, umpire call, that's well. Umpire review असेल तरच तुम्ही रिव्ह्यू घेऊ शकणार नाहीयेत. एकच रिव्ह्यू आहे तुम्हाला व्हाईट आणि बिमारसाठी दिला गेला होता. स्लोअर चेंडू, स्लोअर चेंडू, जास्तीचे शफल झाले होते बॅटर. आणि इथे अगदी आपण पाहू शकाल चांगला बॉल कमबॅक केलाय. कमबॅक करणं सुद्धा फार गरजेचं असतं. ओ my God, म्हणून म्हटलं जातं शेवटच्या मॅचमध्ये हृदयाचा ठोका आणि काळजाचा, अगदी जर पाहिलं गेलं तर काळजाचा ठोका आणि हृदयाची धडधड वाढवणारा मॅच निश्चितच आपण पाहू शकाल. या स्पर्धेच्या अंतर्गत आपण एक गोड व्यक्तिमत्व असे जोडले गेले आहेत. युवराजजी कसरे साहेब या गावचे विद्यमान लोकनियुक्त सरपंच, त्यांच्या माध्यमातून डीजेचे स्पॉन्सर ते अगदी बनले गेले आहेत. आणि निश्चितच आज हा तुम्हाला न आवडणारा आवाज तुम्हाला उद्यापासनं या स्पर्धेच्या अंतर्गत आगळा वेगळा आवाज तुम्हाला डीजेच्या माध्यमातून आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवला जाईल. निश्चितच मित्रांनो, खऱ्या अर्थानं जर पाहिलं गेलं तर एकोणतीस धावा धावफलकावरती इंटर झाल्या आहेत. एकोणतीस धावा, त्यांच्याही एकोणतीसच धावा झाल्या होत्या, यांच्याही एकोणतीसच धावा झाल्या धावफलकावरती. अगदी अठरा बॉल त्रेचाळीस धावांची गरज आहे. कोण जिंकणार हा मॅच, कोण हरणार हा मॅच, कोण जिंकणार हा मॅच, कोण हरणार हा मॅच, हे पहिला इथे प्रेक्षक राजांची तुडुंब गर्दी स्पर्धेच्या बाहेर पाहायला मिळते. स्पर्धेची गर्दी नाही तर ही वर्दी आहे मित्रांनो, आणि ही वर्दी जर असेल तर खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं मॅचला फार मजा येत असते. पाण्याची व्यवस्था केली गेली आहे शरद सारसकर यांच्या माध्यमातून. निश्चितच त्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शरदजी सारसकर साहेब, तुमचं मनपूर्वक, कारण म्हटलं जातं ना एका वेळेला अन्न खायला नसलं तरी चालेल पण पाणी फार महत्वाचं असतं. पाण्या पाण्याविना काही नाही आहे मित्रांनो. अन्न, वस्त्र आणि निवारा या तीन गोष्टी खऱ्या अर्थानं माणसाच्या मूलभूत गरजा आहेत आणि त्यामध्ये एक पाण्याची जी व्यवस्था उपलब्ध करून दिली गेली आहे. शरदजी सारसकर साहेब, तुमचं पुन्हा एकदा मी लाख लाख नाही तर कोटी कोटी आभार व्यक्त करत असताना हा बॉल इथे वाईट आहे. वाईट बॉल आहे का? ओके, व्हाईट बॉल आहे. एक्स्ट्राची धाव इथे जोडली जाते. तीस धावा इंटर झाली, स्कोर काढला. प्रकाश गोलंदाजी ट्रॅकवरती इंटर झालाय. कमाल शॉट आहे, कमाल शॉट पाहायला मिळतोय. तिकडे फिल्डर आहेत परंतु दूरवर आहेत आणि बॉल चालला extra cover region one boundary लाईनच्या पलीकडे चार धावांकरिता चौकार आलाय.
कमाल क्रिकेट इथे पाहायला मिळतो मैदानाच्या आतमध्ये. हल्ला बॉल क्रिकेट. ऑनलाईन स्पर्धक सुद्धा जोडले असतील, या स्पर्धेचा मनमुक्त आनंद लुटत असतील. आपण पाहत आहे सांशी प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस पर्व पहिला. तीनशे लोक ऑनलाईन जोडले गेले आहेत. हो हो तीनशे पाच जण ऑनलाईन जोडले गेले आहेत. सगळ्यांचं मी स्वागतच करेन. हेच काय, नो चेंडू आहे, नो बॉल आहे, फ्री हिट असेल, नो चेंडू फ्री हिट बॉल असेल तर अगदी आपण पाहू शकाल आजच्या दिवसामध्ये तीनशे पाच जण सायंकाळच्या सत्रामध्ये शेवटच्या मॅचला ऑनलाईन जोडले गेले आहेत. तीन षटकारांसाठी हजार रुपयाचा कॅश प्राईज आहे चंद्रकांतजी लांगे सरांच्या माध्यमातून. नो चेंडू आहे, नो चेंडू आहे. ओ my God, catch तर सोडलाय, कॅच सोडलाय, परंतु नो चेंडू होता, एक सिंगल प्राप्त होती. धावसंख्येत एक नवाड. स्कोरर आजच्या दिवसामध्ये मी स्कोररचा मनपूर्वक आभार व्यक्त करेल की दुपारच्या सत्रापासून हा स्कोरर सुवर्ण अक्षरामध्ये स्कोरिंग टिपली जाते त्याच्या माध्यमातून. त्याचं का ना आभार करणार, त्याचा आभार तर केलंच पाहिजे जो मदतीला धावतो. दगडे साहेब, तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. दुपारच्या सत्रापासून स्कोरिंग केली जाते. कमाल शॉट आहे, कमाल शॉट आहे. दोन दोन क्षेत्ररक्षक येतील बॉलवरती. एकानं अडवलं जाईल, दुसऱ्यानं फेकला जाईल की काय, परंतु नाही, ज्यांनी अडवला त्यानेच फेकला गेलाय आणि आलेली सिंगल. सिंगलच्या साह्यानं स्कोर कार्ड एंटर झालेला आहे. अडतीस धावा धावफलकावरती. महत्वाची मॅच आहे. सोळाशे कमवायचे आहेत, सुपर एट मध्ये दाखल व्हायचं आहे, सुपर एट न बक्षीस घ्यायचं आहे, तिथून पुढे जायचंय. हळूहळू एक एक पायी चढून तुम्हाला मंदिरापर्यंत जायचं असेल तर निश्चितच मित्रांनो प्रयत्न करा. प्रयत्नांगी परमेश्वर. हा चेंडू चाललाय भगवंताकडे, बाउंड्री लाईनच्या पलीकडे. षटकारासाठी गगनचुंबी एवन क्वालिटीचा दर्जेदार शॉट, षटकार. येस सर, बोरसे सर्कल तात्या आणि चांशी जलालपूर घेणे आता मानसंघवे आनंद बैसराम साहेब निश्चितच या स्पर्धेच्या अंतर्गत त्यांची सदिच्छा भेट आणि उपस्थिती या स्पर्धेला जोडली गेली आहे. माय गॉड, संध्याकाळच्या सत्रामध्ये चक्काचूर जाम बॉलिंग इथे टाकली जाते, परंतु बॅटिंग सुद्धा हार्ड होती. हार्ड वाटलं जातं ना की मांसाहारीमध्ये जे खाली असतं ते कडक, तशी कडक बॅटिंग केली जाते बॅट्समनच्या माध्यमातून. हो हो, फटका फसला. एकाला कॉल आहे, एकाला कॉल आहे, एकालाच कॉल होता. अरे परमेश्वरा ईश्वरा, इस बल्लेबाज, इस फील्डर को किसने तर इथे आपण पाहू शकाल कॅच ड्रॉप झालाय. बावन्न धावा धावफलकावरती इंटर झाली आहेत आणि आता जिंकण्यासाठी बारा बॉल आणि बनवायचे आहेत वीस धावा. बारा बॉल वीस धावांची गरज आहे. बारा चेंडू वीस धावांची गरज आहे. प्रति ओव्हर दहा धावांची गरज जिंकण्यासाठी. आता मॅच रंग बदलतोय. मगाशी मी सांगितलं तो मॅच रंग बदलतो मित्रांनो. कभी बाजी इधर तो कभी बाजी उधर. जसा सरडा रंग बदलतो, जसा राजकारणी रंग बदलतो, तसा आता मॅच रंग बदलायला लागलेली आहे. बारा बॉल वीस धावांची गरज आहे. यस, आपण पाहू शकाल आमच्या धनाजी पुंजाजी पाटील यांच्याकडनं सहा षटकारांसाठी कॅश प्राईज आहे तब्बल पाच हजाराचं. एक सिंगल इथे जोडली जाते. ज्या दोन षटकारांना मॅचला मात्र कलाटणी दिली या खऱ्या अर्थानं. दोन षटकार महत्वाची वेळेवरती आली आहेत. म्हटलं जातं ना, वेळेवरती आल्याच्या नंतर सगळीच कामं सिद्ध होतात आणि चांगली होतात. वेळ फार महत्वाची असते प्रत्येक माणसासाठी, कारण प्रत्येक गोष्टीसाठी वेळेला आपण ज्या ज्या वेळेला खऱ्या अर्थानं प्राधान्य देतो ना, त्या त्या वेळेला ती वेळ तुमच्यासाठी फार खास महत्वाची असते. साडेतीनशे लोक ऍड झाली आहेत ऑनलाईनला. मा बॉल चाललाय पुन्हा एकदा. आज पिंपळणारे टीम क्रिकेट संघाची बॅटिंग धुवाधार होती. निरमा निरमा पावडरनं धुतलं जातंय की शॅम्पू पावडरनं धुतलं जातंय हे माहिती नाही, परंतु धुतलं जातंय मात्र चांगल्या खऱ्या अर्थानं गोऱ्या तांदळासारखं धुतलं जातंय. अनिल अकरा बॉल शेहेचाळीस धावांवरती तो खेळतोय. कमाल बॅटिंग पाहायला मिळते, कमाल बॅटिंग इथे पाहायला मिळते. हो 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 कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ खराटे, अगदी त्यांचंही स्वागत आहे. मॅच रंगात ढंगात आली आहे मित्रांनो. एकदा म्हटलं जातं ना, सत्ता गेली की खुर्ची जाते रे दादांनो, परंतु इथे सत्ता जाण्याची आता संधी इथे वेळ आलेली आहे राजेर बावला टीम क्रिकेट संघाची. कारण अगदी असं आपण पाहू शकाल कमाल फटका पहिला मिळतोय. अलॉंग the carpet आहे, तिकडे क्षेत्ररक्षक येथील बॉलवरती उचलला जातोय, बॉल फेकला जातोय. तत्पूर्वी अगदी आपण पाहू शकाल एकच सिंगल, एकसष्ट धावा इंटर झाली स्कोर काढला. आठ बॉल अकराची गरज आहे. आठ चेंडू अकरा धावांची गरज विजयासाठी. दोन्ही संघ आज दिग्गज खेळलेत, यात मात्र ती शंका नाही आहे. दोन्ही संघांकडून क्रिकेट चांगला पाहायला मिळाला. बॉल षटकार आहे.
जबरदस्त प्रहार इथे षटकार आलाय. सहा धावा इंटर झाल्यात. आता मात्र विजयाच्या आशा पल्लवी झाल्यात. बॅट वरती करायचे बॅट्समन. That's वेल. मी तर म्हणेन ना मित्रांनो, इथे जे पद्धतीचं पारितोषिक होतं ना, जे अगदी जर पाहिलं तर डबले साहेबांकडनं पाचशे रुपये कॅश प्राईज मॅच पोल विन साठी. जर इथे जर पिंपळणारे संघ जिंकला तर ते पाचशे त्याला आणि अकराशे रुपये टीमला दिले जातील. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, मॅच संपलेलं नाहीये. मॅच. मित्रांनो, आता तुम्ही जिंकलात त्याबद्दल वांदा नाही, परंतु उद्याच्या दिवसापासून जोपर्यंत अंपायर विन डिक्लेअर करत नाही ना तोपर्यंत आतमध्ये येण्याचं काम कुठलाही नाही आहे आणि तुम्हाला पॅनलाइज सुद्धा केलं जाईल. मित्रांनो, जोपर्यंत अंपायर विन डिक्लेअर करत नाही तोपर्यंत आतमध्ये यायचं नाही आणि आता पॅनलाइज केलं जाईल. त्यामुळे आज तुम्ही जिंकलात पिंपळणारे संघ. वेल डन क्रिकेट राहिला राजेबावला टीम क्रिकेट संघाचा सुद्धा. आणि आज उद्याची जो पोल आहे त्यांनी जे ऑनलाईन जोडले असेल त्यांनी सुद्धा वेळेवरती या. तुम्हाला सहा सहा षटकांचे सामने जर खेळायचे असतील तर दहा वाजेपर्यंत या मैदानावरती या. अकरा साडे अकराला पोहोचले तर पाचच ओव्हरच्या मॅचेस जातील आणि पॅनलाइज सुद्धा केलं जाईल. जो संघ वेळेवरती पोहोचेल त्याला पॅनलाइज नाही केलं जाणार. जो संघ त्याच्या उशीर उशिरानं.